समर्थ बांगर आणि तो अभ्यासाला लागलाय आता. बघा, अभ्यासाला लागायच्या आधीच पुस्तकं फाडलेत त्यांनी.
पुन्हा मिळत असते.
विषय हार्ड असते. शिक्षणाची किती तळमळ आहे त्या लेकराला. चिकटपट्ट्या लावू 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 लावू. किती रुपये दिले तिला? कसं काय?
ज्ञानाचे तिला गेले ते.
अरे वा.
तिचे मला.
ज्ञानू दहावी दिली का तिला?
द्यायचे.
असं ठरलंय का असं?
तिकडे जाऊन
आज सांगायचं ना, फोन करून आणले असते ना. लईच मोठे पुस्तक, लईच पुस्तक आहेत रे स्वामी.
काय आहे काय माहिती मला का.
ते कोणी तरी फोन येतो सांगायला जात असतोय नाही आता.
होय.
हम्म?
कोणाच फोन आलता?
कोणाच नाही.
दरबायचा आता.
केलता इथं.
का?
असंच.
मटण खायला?
नाही, हा, अरे ते.
तुम्हाला 3 तास झालं सुरेश भाई बाहेर गेला.
हा, हे कटिंग करीत बसले.
आलं नाही काय अजून.
कटिंग करीत बसले हो, काय टाइम गेला सगळा.
सुटण्याला किती त्यात बसला तिथं.
आता मनीषा आत्या बसवायची.
मग जातो सर नगर हिंडत तिला काय गाडी कळा होई.
लई शेण आहे तुम्ही.
हो.
लई शेण आहे.
कोण आम्ही होय.
मग काय, मग आता काय नियोजन आहे?
काही नाही झालं नाही.
कसं, कोणता विषय?
भूगोल.
भूगोलमध्ये काय शिकायचं असते?
हे पुस्तक आहे.
पुस्तक आहे पण
भू म्हणजे जमीन आणि गोल म्हणजे पृथ्वीचा गोल.
येस, भूगोल. असा आमचा सम्या लागलाय, बघू शकता, सम्या लागलाय अभ्यासाला. तर आजचा विषय असाच होता आपला की आता नववीचं वर्ष आहे सम्याचं आणि सम्याला काय म्हणते जाणीव झाली की भैया अभ्यासाशिवाय गत्यंतर नाही, अभ्यास केला नाही तर काही खरं नाही. कारण की अगोदर मला सुद्धा वाटत होतं की आम्ही लई मोठे बागायतदार आहेत. जसजसे दिवस गेले तशी तशी जाणीव झाली की भैया शेती बीती लवकर अवघड होतंय. म्हणजे तसा विषय नाही, पण मग होतंय अवघड. बरं, आता हे काय?
कोहिनूर.
कोहिनूर कशाला? कॉप्या करायला? खरं खरं सांग, खरं खरं कोहिनूर कशासाठी असतं मग?
असंच.
सम्या, आता विषय निघलाय म्हणून माझ्या डोक्यात शपथ खातो.
हां.
माझ्या डोक्यात शपथ, तू आतापर्यंत कॉफ्या केल्यास का नाही? खरं खरं सांगायचं, खरं खरं.
केलंय.
आणि किती किती टक्के केल्यात? 100 पैकी किती टक्के कॉफ्या केल्यात?
10.
नाही नाही नाही, 10% म्हणायला दिला असेल तू.
नाही, 10% कॉपी करून दिली.
मग? कॉपी म्हणजे कॉपी करण्याची पद्धत कशी असते, कशी सिस्टीम असते वरती?
कोहिनूरचे पेज म्हणजे कोहिनूर.
समज आता तू सांग की बाबा कॉफी कशी करायची?
हे अशी पुन्हा खिशात टाकायचं आणि घेऊन जायचं.
हां. खिशात नाही टाकायचं, दुसरी जागा असणार आहे खिशात नाही टाकण्याची.
नाही नाही, बँक खिशात आहे, टाक.
नाही नाही नाही, खरं खरं सांग.
खिशातच आहे.
आणि तू कोणत्या कोणत्या विषयाला कॉपी केली ती?
सायन्स.
हां.
मॅथ्स.
धरलाय का तू कधी?
नाही.
खरं खरं खरं, एकदा बी नाही? कसं काय?
असंच.
असं कसं काय होईल?
ते कुणी घेऊन जायचो, कुणी नसलं तर थोडी कॉपी करायचो. म्हणजे डायरेक्ट असं खोलून नव्हतं असं. जर सर लय लांब असले तर थोडं खोलायचं.
हां, पण तुला सापडायचं का?
हो.
सगळं?
हो.
व्हायला श्रीना श्रीपाद?
ते करायचे.
किती टक्के?
ते 3-4.
3-4 टक्के.
त्यांना कोण आणायचे ते असं सापडे सापडे असले, त्यांना ते सापडतच नव्हतं.
<laughs>
नंतर मग मी सांगायचो नंबर पेजचा, नंतर मग ती लिहायची.
वा, एक नंबर नियोजन. आणि हे पुस्तकं आणि हा आमचा समय आणि कॉपी मास्टर समय. आणि ही किती किलो असेल ही?
5.
5 किलोचा गबाळ घेऊन आलाय नववीपासून. नववी आजपासून त्याची नववी चालू झाली. शिक्षणाची तळमळ काय असते हे आमच्या समयाकडे बघून दिसतंय की त्याला इच्छा आहे शिकण्याची. भाऊ, काय ते ठरवलं तू काय व्हायचंय? असं कसं काय? काहीतरी ठरवलं असेल ना भैया की मला असं असं व्हायचंय, काय व्हायचंय?
नाही, काहीच नाही.
असं कसं काय? आपण काहीतरी व्हावं लागेल का नाही?
इंजिनियर.
काय पळ तिकडे, इंजिनियरला कुत्रे विचारे ना इंजिनियर. समय माझ्या डोक्यात डॉक्टर करायचं आता. नाही काय नाही बावटेस का काय? आता हे बघ, आपल्या पिढीत कोणी डॉक्टर होऊ शकत नाही. काळूशांची पोरगी नाही होऊ शकत, सुन्याची पोरगी नाही, ते झाले बाद, संपले त्यांचे दिवस. टाक मार्क पडलेत. ज्ञानी काय बनी, ज्ञानी मला भरोसा नाही, धीरे बी बावळाटीची. मला फक्त विश्वास आहे तुझ्यावर आणि माझी इच्छा आहे, पैसे आपण किती बी खर्च करायला तयार आहे तुझे, पण माझी इच्छा आहे की तू भैया तू डॉक्टर व्हावं. तुझं एम आजपासून तू डॉक्टर होशील असं ठेव. तू मी म्हणतो बाकीचे पेशंट जरी नाही केले, आपले घरचे जरी नीट केलेस ना, तुझी आई माझी आई, तुझे पप्पा माझे पप्पा, आनंद भाई काय माहीत राहतात का नाही तोवर. <laughs> तू डॉक्टर व्हायला लय टाईम आहे आणखीन तोवर. पण माझी इच्छा आहे की बाबा तू काय व्हावं, डॉक्टर व्हावं. आणि तू असं मनाशी गठ्ठ गाठ बांध की मी डॉक्टरच होणार आहे. तू इंजिनियर, फार्मसी, हे असलं डोक्यातून काढून टाक डायरेक्ट. तू इंजिनियर होणार. तीनदा म्हण म्हण.
मी इंजिनियर होणार.
अरे इंजिनियर, डॉक्टर.
मी डॉक्टर होणार.
तीनदा म्हणायचंय.
मी डॉक्टर होणार.
असं इकडं हाती छातीवर हात ठेवून.
मी डॉक्टर होणार.
100% होणार.
100% होणार.
येस, डॉक्टर व्हावं लागतंय भैया तुला, नाही तर अवघड होते. दिऱ्या होत नाही. काळूची पण कोणीच होत नाही आपल्या बांगराच्या घरात. भैया तुझ्यावरच अपेक्षा आहेत माझ्या आणि तुला व्हावं लागणार आहे आणि तू होशील ही मला अपेक्षा आहे. बघूया आता कसं कसं होतंय. लक्षणं तर याची बी थोडे बी नाहीत बरं का
काय ना.
डॉक्टर व्हायला. त्याला म्हणलं आपल्या बांगराच्या पिढी संपलाय आता म्हणलं.
त्याच शेवटचा चिराग.
हा, मग त्याला म्हणलं काय व्हायचं, म्हणतो इंजिनियर. म्हणलं काय पण काही पण आहे तुला. त्याला आता मी शब्द दिला, काय खर्च होईल ते सम्याचा खर्च सगळा मी करणार आहे, पण भाऊ डॉक्टरच 100% डॉक्टर. त्याला म्हणलं काय नाही, आपल्या घरचे सांभाळले तरी बास झाले, तेवढेच इंजेक्शन द्यायचे बास, बाकीची गरज नाही आपल्याला. बाकीचं मग बघू, तवर आपण लय मोठे होऊ. पण मग तू डिसाईड करा, तू 100% इंजिनियर, ते काय डॉक्टर.
डॉक्टर होणार.
हां, काकांना शब्द दे, दे ना काकांना शब्द.
अभ्यासच करीत नाही.
नाही नाही, तू ऐक, तू काकांना शब्द दे, काका मी नववी.
आल्यापासून पुस्तक उघडले का समय सुट्टीत? हे कोणती कितीचे पुस्तक आणलेत?
नवी.
आणि आपल्याकडे होते ना
नाही, दहावी.
दहावीचे आहेत.
दहावीचे तिला दिलेत, नववीचे यांनी घेतलेत. समय तू इथं एक काकांच्या साक्षीने काकांना शब्द दे, काका मी 100% डॉक्टर होणार.
हम्म.
अरे दे ना बाबा.
बघ आजी दवाखान्यात आहेत का बघ बरं सुरेश.
नाहीच आहे लगेच.
बघ ना उठतात काय हे काय सांगा.
बोल, ते काय नाही, ते पुसायचे, फरशी पुसायचं. बोल बोल भावा बोल.
अरे होईन किंवा नाही त्यात काय, होईन होईन 100% होईन.
हां, मग तसं काकांना म्हण ना,
इतका कॉन्फिडन्स नाही सांगितलं आता.
काकांना सांग, काका मी 100% डॉक्टर होणार म्हण. अरे म्हण ना.
हा काका, मी 100% डॉक्टर होणार.
येस yes, at the spirit.
हो हो हो.
आणि हीच गाठ तू तुझ्या अशी मनाला बांध आणि तयारीला लाग आजपासून डॉक्टर होण्याच्या. पाहूया आता समय. आणि ह्यो व्हिडिओ भैया तुला त्यावेळेस आठवण, त्यावेळेस तो डॉक्टर होशील ना, त्यावेळेस मी हे व्हिडिओ दाखवणार तुला. भैया मी तुला इन्स्पायर केलं होतं सूरज बांगरनी, त्या बलबुत्यावर तू आज डॉक्टर झालाय आणि तुला व्हावं लागेल.
हा.
चला बघूया आज किती वर्ष
अरे काका नाहीत वाटतं आज.
का कुठे गेलेत
किती येतात?
अशोक काका नाही तोय पण
माझा अंदाज.
आज तारीख आहे 14.
14 तारखेचं काय करायचं? हा बरं, मी काय म्हणतो, आज 2 4
9.
8 वर्ष लागतात लागायला डॉक्टर, लय वर्ष लागतात ते.
9 9.
9 वर्षानंतर भाऊ डॉक्टर दिसतील. तारीख लिहून ठेवा कुठेतरी. चला भेटूया.